विद्यार्थी मित्रांनो, आपण vartul या प्रकरणातलं 4 मार्काचं एक ganit घेतोय. ganit बघा फळ्यावरती आहे. आकृतीत त्रिकोण ABC च्या बाजू AB बाजू BC वरील जो P बिंदू आहे हा वर्तुळाला बाहेरून स्पर्श करतो, बरोबर. किरण AN आणि किरण AM या वर्तुळाला स्पर्श करतात. तर सिद्ध आपल्याला करायचंय की AM बरोबर त्रिकोण ABC ची परिमिती भागिले 2 किंवा 1/2 त्रिकोण ABC ची परिमिती. मार्च 2023 ला आलेला प्रश्न आहे, 3 मार्क 4 मार्काचा प्रश्न आहे. बघूया आपण आता कशा प्रकारे करता येईल ते. बघा सोपं आहे. आपला AM बरोबर 1/2 त्रिकोण ABC ची परिमिती काढायची आहे. ठीक आहे, तर आपण काही गोष्टी आधीच करून घेऊया. बघा, आपण जर C बिंदूचा विचार केला तर C बिंदू हा वर्तुळाचा बाह्य बिंदू आहे आणि CN आणि CP या दोन स्पर्शिका खंड आहेत, त्या एकरूप होतील कारण बाह्य बिंदूतून काढलेले स्पर्शिका खंड एकरूप असतात. B बिंदू पण सेम आहे, B बिंदू बाह्य बिंदू आहे, त्यामुळे BP आणि BM ह्या सेम होतील. आणि तिसरं A हा पण बाह्य बिंदू आहे, त्यामुळे AN आणि AM हे दोन्ही पण सेम होतील. त्याआधी आपण लिहून घेऊया. तर बघा, आकृती वरून काय दिसते आपल्याला, AN बरोबर AM 1, त्यानंतर CN बरोबर CP 2 आणि तिसरं BP बरोबर BN 3. हा M आहे. कशावरून, तर बाह्य बिंदूचे प्रमेय किंवा तुम्ही त्याला स्पर्शिका खंडाचे प्रमेय पण म्हणू शकता. ठीक आहे, हे आपण दिलं पहिले. तर सेकंड आपण बघूया. जर आपण त्रिकोण ABC ची परिमिती घेतली, ठीक आहे, आणि म्हणून त्रिकोण ABC ची परिमिती, परिमिती म्हणजे काय, तिन्ही बाजूंची बेरीज. त्यामुळे काय येणार आहे, AB अधिक AC अधिक BC. ठीक आहे, आता इथे जर आपण आकृतीमध्ये बघितलं तर BC म्हणजे BP अधिक PC आहे, त्यामुळे BC ला आपण चेंज करू शकतो. BC ला आपण लिहू शकतो AB अधिक AC अधिक BC म्हणजे काय, BP अधिक PC. आता इथे थोडं आपण रिअरेंज करूया टर्म. बघा आता आपण काय करूया, AB आधी असंच लिहून घेऊया, AB अधिक AC अधिक समीकरण 2 मध्ये 3 मध्ये बघा BP म्हणजेच काय आहे, BM आहे, इथे येणार आहे BM आणि PC म्हणजे काय आहे, PC म्हणजे CM. आपण कशावरून केले हे 2 आणि 3 वरून. ठीक आहे, आता आपण थोडी टर्म रिअरेंज करूया. AB सोबत आपण घेऊया BM अधिक AC CM. इथे आपण फक्त टर्म मागे पुढे केले, त्यामुळे काय इथे चिन्ह बिन्ह बदलणार नाही. आता जर आपण आकृतीमध्ये बघितलं तर AB अधिक BM, AB अधिक BM काय होतो AM, आणि AC अधिक CN काय होतो AN. ठीक आहे, हे आपलं दरम्यान आहे, सॉरी बघा पुन्हा सांगतो. AB कृतीमध्ये आपण गेलो तर AB अधिक BM म्हणजे AM आणि AC अधिक CN म्हणजे AN. ते आपण इथे लिहून घेतलं की AB अधिक BM म्हणजे AM आणि AC अधिक CN म्हणजे AN. हे दरम्यान आहे, याचा अर्थ A dash C dash N आहे आणि A dash B dash M आहे, म्हणून आपण तसं ते लिहिलेलं. हे झालं. तर समीकरण 1 मध्ये जर आपण बघितलं तर AM आणि AN समान आहे, त्यामुळे AM च्या ठिकाणी मी AM लिहू शकतो 1 वरून बाह्यबिंदूच्या प्रमेय, आणि AM अधिक AM किती होणार आहे आपलं 2 AM. अलीकडे आपल्याकडे काय आहे, त्रिकोण ABC ची परिमिती. आता हे दोन इकडे आले की भागिले होतात, त्यामुळं 1/2 कंसात त्रिकोण ABC ची परिमिती बरोबर AM. हेच आपल्याला सिद्ध करायचं होतं, म्हणून AM बरोबर 1/2 कंसात त्रिकोण ABC ची परिमिती. तर हा प्रश्न सोपा होता, थोडं डोकं आपल्याला वापरायचं होतं. ठीक आहे, आपण आधी काय केलं, आधी आपण बाह्यबिंदूच्या प्रमेयाने ह्या तिन्ही किमती काढून घेतल्या. मग त्रिकोण ABC ची परिमिती म्हणजे तिन्ही बाजूंची बेरीज, त्यामध्ये BC ला आपण स्प्लिट केलं BP अधिक PC मध्ये, आणि BP ला आपण रिप्लेस केलं BM ने, PC ला रिप्लेस केलं CM ने. AB आणि BM एकत्र घेतले, AC आणि CN एकत्र घेतले. AB अधिक BM म्हणजे AM, AC अधिक CN म्हणजे AN. पण AN आणि AM दोन्ही समान आहेत, त्यामुळे इथे आपण पुन्हा AM लिहूया. 2 AM होतील, 2 तिकडे गेले की भागिले होतील, आणि भागिले झाले की आपल्याला ही स्टेप मिळेल. अशा प्रकारे आपलं गणित होऊन जाईल. तुम्हाला जर हे कळलं असेल तर तुम्हाला सबस्क्राईब करू शकता युट्यूब वरती आणि फेसबुकवर तुम्हाला फॉलो करू शकता. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.